काय पिक्चर बघता? पिक्चर बघायचं वय आहे का तुमचं आता? ते लहानपणीच गेलं पिक्चर बघायचं वय,
काय नको वाटतं काय बघायचं असते.
आता नसतं बघायचं. नाही नाही, अजिबात नाही बघायचं. आ काम धंदा कोण करायचं?
कामधंदा कामधंदा किती कामधंदा केलं तरी तिथंच.
हा तिथंच काय, तिथंच पैसे येत नाही तर
आलं तरी काय आणि नाही आलं तरी काय.
आलं तरी काय, नाही आलं तर काय, काय खायचं मग पोटाला? हा
खायपुरतं असलं तरी बस, जास्त आशा करायची नाही.
चला मग, चला मग डान्स करूया एक. खायापुरतं भेटलं ना. आ चला की मग, खायला आणि राहायला जागा असली म्हणजे बाद झालं.
बस.
चला की मग.
कुठं जायचं?
आ नदीच्या किनारी जाऊया.
कुठं जायचं फिरायला?
हा
नको बाबा, पाणी वाढले आता नद्यांना, महापूर आलेला आहे.
तिथं आपण ही हांडी मटण करूया नदीच्या किनारी. नग बया, त्याच्यामध्ये नदीत मेलेली सगळी भूत येतेली, मटण म्हणलं की पळत येतेली.
<laughs> गोळा होतील सगळे, गोळा होतील.
हा जे अचानकपणे मेल्यात ना पुरात वाहून, ही तिथं सरणवाडीला नाही का मेली बाई, ती पुरात वाहून गेली, तिला धरलं की मग आली आली भिली म्हणजे काय करायचं परत? हा
तुला खायला मागल का?
मग काय आता किती आता किती किती दिवस झाला, आठ दिवस झालं मला ही करायला सांगितलं तर सोनोग्राफी चिठ्ठी दिली आता आ डॉक्टरनी.
मला पण एक पीस दे, एक पीस दे मला. हम्म.
आणि डॉक्टर कुठनं येत आहे? बार्शीवरून येत आहे. आणि पुलाला पाणी आलंय म्हणून ते काय डॉक्टर येतच नाही.
हम्म.
आठवड्यातून तीन दिवस येत आहे ना, शुक्रवारी आणि बुधवारी येतो. आणि शुक्रवारी काय होत नाही आलेला आज बी गर्दी असली असते की बाया कोणीच नाही ते
आज आलं नाही का विचारलं का? माणसं येऊन थांबलेत ना.
नाही, ते अशी साधारण आहे ती. आणि पुलाला पुलाला पाणी, नदीला पाणी आले म्हणून डॉक्टरच आला नाही, कारण डॉक्टर बाहेर येऊन येत येत आहे सोनोग्राफी करायला, तर आलेलाच नाही, मग मिस झालं.
हम्म.
आता जाऊ दे, आता उशीर झाला म्हणून सांगते, आता डायरेक्ट शेवटच्याला काढते आता आता सोनोग्राफी.
बर बर ओके ओके.
थांबा की, अरे थांबा की, नाही चालू झालाय आता.
थांब एक मिनिट, एक मिनिट. चालू झालंय, चालू चालू झालं. थांब, देशाचं पिक्चर आहे तो, गाणं लागले तिकडे लावलं पिक्चर.
गप्पा. हा देशाच पिक्चर आहे
थोडं राहिलंय, थांब पाच मिनिटं.
ते बघितलंय आम्ही लहानपणी.
बरं थांब, काय होतंय थांब थांब ना, ती फाशी फाशी देते, थांब दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट.
मी सांगते काय होतंय ती. भगतसिंग सुखदेव. थांबा की, नाही ते भगतसिंग, मी सांगते की थांबा की.
बरं थांब ना, तू सांगण्यात आणि तिकडे बघ.
भगतसिंग थांबा, भगतसिंग राजगुरू सुखदेव आहे ना, त्यांना फाशी देतात पिक्चर मध्ये परत. झालं एवढंच आहे लास्टला.
बरं असं असं बरं थांब ना मग दोन मिनिट.
आज सांगितलं की आता आता भारत आणि पाकिस्तानची मॅच होती ना, त्याच्यात मी सांगितलं होतं ते बी भारत जिंकत असतंय म्हणून, ते बी सांगितलं, बघायची काय गरज नाही.
ते संध्याकाळी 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 पिक्चर तो ते आपलं मॅच.
हम्म. माणसाने कसं पॉझिटिव्ह बोलायचं असतं म्हणून पॉझिटिव्ह बोलते.
बर
अरे
थांब.
आयो ग, काढा बरं कपडे काढा तेवढे.
आणि पाऊस आलाय.
आज सकाळी बाई लय पोटात दुखत होतं माझं, मला वाटत होतं आता मी जाते काय की दवाखान्याला. आ, कसलं काय थोडं खाण्यापिण्यात बदल झाला की दुखत आहे का नाही. अजून जाहिरात आहे तर आवाज कमी करा की. काय तुम्ही बी येड्यासारखं. आ हां, ते डॉक्टर आला नाही त्याच्यामुळं सोनोग्राफी माझी पुढे ढकलण्यात पुढे ढकलण्यात पुढे ढकलण्यात आली.
आलं का? पुढे ढकलल्यात, पुढे ढकलल्यात, पुढे ढकलल्यात.
हां बरोबर आहे. मग दहा दिवस तर त्यातच गेलं. मग झालं तर दोन पाच दिवसांनी पाच दिवसांनी तर नवा महिना सुरू होते.
मग रिपीट रिपीट तीनदा पुढे ढकलल्यात, पुढे ढकलल्यात.
मग आता नव्याच महिन्यातली काढू डायरेक्ट, कारण गेल्या महिन्यात पोटात दुखत होतं म्हणून त्यांनी सोनोग्राफी एक्स्ट्राची काढायला सांगितली होती आठव्या महिन्यातली. आमचा नवरा तर एक दिवस बी आला नाही दवाखान्याला, आठ महिने झाले तरी. आला का नाही सांगा बरं, ह्यात ह्याच्यामध्ये सांगा माझ्यामध्ये.
नाही ना,
का नाही आलं? लाज वाटत होती का यायला?
नाही, लाज वाटायचा नाही विषय.
हां
कारण घराजवळच घराजवळ दवाखाना असल्यामुळे मी गेलो नाही की कारण म्हणलं एकटीला जाता येतंय म्हटलं, दारासमोरच आहे दवाखाना.
बोला पटापटा. मग घराजवळ असताना घराजवळ असताना ये जाणं होत नाही, लांब असल्यावर कधी गेलं असतं.
आणि नाही नाही तसं नाही, तसं नाही, लांब जायचं असतं ना तर माणूस सोबत येतं, जवळ जवळ असल्यावरती मग काही गरज नाही ना.
काय
कारण मी माझ्या कामावरती जात होतो आणि तुला सांगून जात होतो की तू दवाखान्यात जा,
हा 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 दवाखान्यात जा. एवढंच हो, एवढं सलाईन लावलं, एवढं काय काय झालं काय नव्हतं, एक माणूस नव्हतं जवळ.
दारासमोरच दवाखाना ना, काय गरज आहे तिथं माणसाची.
पावसाला जा, कपडे काढा जाऊ आता. पाऊस आलाय गे, या पावसाने टन आणलाय मैत्रिणीनो, वैताग आणलाय निसता. दसऱ्याचं जाऊ द्या, पण पुलं वाहून गेले कुठं काय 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 लय आर्थिक नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, सोयाबीन उडीद सगळ्या ह्याचे नुकसान झालंय सगळं.
संपर्क तुटला गाव, म्हणजे गावगावांचे संपर्क तुटलेत पूर्ण.
हा.